मंदिरात चोरी करणाऱ्या चोराच्या 12 तासात पोलिसांनी आवळल्या मुसक्या. भिवंडी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असतानाच पोलीस उपायुक्त शशिकांत बोराडे यांनी सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी यांना हद्दीत गुन्हेगारीला प्रतिबंध व्हावा यासाठी सतर्क राहून दिवसरात्र गस्त घालण्याचे आदेश दिले होते. शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोकनगर येथील मंदिरामध्ये 26 जुलै रोजी पहाटे 4च्या सुमारास मंदिराचा दरवाजा तोडून मंदिरातील 1,85,000 रुपये किमतीचे चांदी पितळेचे साहित्य अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. याबाबत शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात शांतीनगर पोलिसांनी परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे आरोपी याचा चेहरा ओळखून मिळालेल्या गुप्त माहितीमार्फत साकिब उर्फ सलमान अख्तर याला शिताफीने ताब्यात घेऊन कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडे मंदिरातील चोरीला गेलेल्या 1,85,000 रुपये किमतीचे साहित्य हस्तगत केले.
शांतीनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अशोकनगरमध्ये एक जैन मंदिर आहे. 2 दिवसापूर्वी 25 तारखेला रात्री या जैन मंदिरमध्ये चोरी झाली होती. सकाळीच पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आमच्या तपास पथकाचे API Gaikar आणि त्यांची टीम यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि घटनास्थळावर उपलब्ध असलेले CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये एक फुटेज मिळालं. संशयिताचा चेहरा दिसत होता त्यामध्ये. त्याप्रमाणे गुप्त बातमीदारांना माहिती देऊन त्याची ओळख पटवण्यात आली आणि जशी आरोपीची ओळख पटली त्याबरोबर आमच्या टीमने आरोपीचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक केली आणि या आरोपीच्या ताब्यामध्ये जवळपास 1,85,000 रुपयाचे जे मंदिरामधील साहित्य आहे त्यामध्ये चांदी, पितळ, तांब्याचे भांडी आहेत व इतर दागिने वगैरे आहेत, हे सर्व हस्तगत करण्यात आलेले आहेत. या आरोपीविरुद्ध यापूर्वी देखील शांतीनगर पोलीस स्टेशन आणि पडघा पोलीस स्टेशनला 2 मंदिर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर याच्याविरुद्ध उत्तर प्रदेश येथे एक खुनाचा गुन्हा दाखल आहे.